काॅंग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष शेख महमूद राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार. आज दिनांक सोळा जुलै रोजी सायंकाळी सात वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष शेख मेहमूद यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला असून ते गुरुवार दिनांक अठरा जुलै रोजी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश करणार आहे. शेख मेहमूद यांनी तीस वर्ष काँग्रेसमध्ये विविध पदावर कार्य केले असून जालना विधानसभा तसेच लोकसभा, नगरपालिका निवडणुकीत त्यांनी अथक परिश्रम घेत पक्षाला यश मिळवून देण्यात सिंहाचा वाटा उचललेला आहे. फुले शाहू आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ते म्हणून त्यांनी सामाजिक सद्भावना वाढीसाठी विविध उपक्रम राबवले आहे. जालना शहरात मुस्लिम दलित ओबीसी फोरमच्या माध्यमातून त्यांनी महापुरुषांच्या विचाराची प्रेरणा करून जालना शहरातील मुस्लिम दलित ओबीसी समाजात महापुरुषांच्या विचाराची नवीन फळी निर्माण केली आहे. जालना शहरातील काँग्रेसचे स्थानिक नेतृत्व हे भाजप विचारसरणीचे आहे. ही बाब आपण पक्षश्रेष्ठीकडे तक्रार करून निदर्शनास आणून दिली आहे. मात्र पक्षश्रेष्ठीने आपल्या तक्रारीकडे दुर्लक्ष केले असल्याचे शेख मेहमूद यांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे धर्मनिरपेक्ष विचारधाराचे असल्याने आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. आपण काँग्रेस पक्षाच्या आपल्या पदाचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे सुपूर्त केला असून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत व राष्ट्रवादी काँग्रेसचे जालना जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंदराव चव्हाण यांच्या नेतृत्वात गुरुवार दिनांक अठरा जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं शेख मेहमूद यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान शेख मेहमूद यांच्या काँग्रेस पक्षाच्या सोडचिठ्ठीने आगामी महानगरपालिका तसेच जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेस पक्षाला मोठा फटका बसणार असल्याचं राजकीय वर्तुळात बोलले जात आहे.